पहिली दिवाळी. दरवर्षी दिवाळी येते, प्रत्येकाच्या आयुष्यात नवनवीन प्रसंग घेऊन येते. एका दिवाळीमध्ये आमच्या जीवनामध्ये मात्र वेगळाच प्रसंग देऊन दिवाळी गेली. माझ्या मुलगीचे अमिताचे नुकतेच लग्न झाले होते. अमिता व जावई रमेशराव यांना पहिल्या दिवाळीसाठी सरवड्याला बोलावले होते. दुसऱ्या दिवशी भाऊबीज होती. आज आपण ज्योतिबाला जाऊया काय? अमोल म्हणाला. सगळ्यांनी संमती दर्शवली. अमोल, श्वेता आणि मी पुढच्या सीटवर, मागच्या सीटवर अपर्णा, सुलभा, अमिता आणि मांडीवर स्नेहा असे दाटीवाटीने मारुती कारमध्ये 7 जण बसलो. एक मोटरसायकल घ्यायची ठरली. भागवत व रमेशराव यांनी हिरो होंडा गाडी घेतली आणि आम्ही एकदमच कोल्हापूरच्या दिशेने निघालो. कोल्हापूरच्या अलीकडे कात्यायनी मंदिरामध्ये खूपच गर्दी दिसली म्हणून आम्ही तिकडे गाडी वळवली. देवीचे दर्शन वगैरे घेतले आणि परत चाललो. तेवढ्या तिथला एक भक्त म्हणाला, साहेब इथं दर अमावास्येला प्रसाद असतो, प्रसाद घेऊनच जा. नको, आम्ही जेवण आणले आहे, वाटेत कुठंतरी आम्ही जेवण करणार आहे. मी त्याला म्हणालो. साहेब प्रसाद टाकून जाऊ नका, तुमचं घरचं जेवण काय नेहमीच आहेच की, तो भक्त म्हणाला. आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि गाडीत जाऊन बसलो. टेंबलाई मंदिराजवळ आलो, दर्शन घेतलं आणि तिथल्याच एका झाडाखाली बसून आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यावर कुणी म्हणालं पन्हाळ्याला जाऊया, तर कुणी म्हणालं ज्योतिबाला जाऊया. शेवटी ज्योतिबा आमचा कुलस्वामी असल्यानं ज्योतिबाला जावयाचं ठरलं. पुढे आमची कार, मागं हिरो होंडा मोटरसायकल असा प्रवास सुरू झाला. ज्योतिबाच्या चढाजवळ गाडी आली आणि आमच्या कारचं एक चाक पंक्चर झालं. तिथं पंक्चरची काय सोय नसल्यामुळं आमच्याकडं असलेली एक स्टेपनी मी अमोलच्या मदतीनं लावली आणि पंक्चर असलेलं चाक गाडीत तसंच ठेवलं. ज्योतिबा दर्शन वगैरे करून आम्ही कोल्हापुरात आलो. संध्याकाळचं 7 वाजले होते. आता आपण जेवण करूनच जाऊया, रमेशराव म्हणाले. ठीक आहे, इथं ओपल नावाचं हॉटेल आहे, तिथं आपण जेवूया, असं म्हणून मी गाडी तिकडे वळवली. सर्वजण शाकाहारी जेवलो. हॉटेल शाकाहारी आणि मांसाहारी असल्यामुळं शाकाहारी जेवण एवढं काही आवडलं नाही. परत गाडीत बसलो.
रेल्वे फाटकाजवळ आलो. बसवलेली स्टेपनी पंक्चर झाली. रात्रीचे 10 वाजले होते. गाडी एका साईडला घेतली, स्टेपनी काढली, एक रिक्षा थांबवली, त्यामध्ये दोन्ही चाकं ठेवली. बाकीच्यांना गाडीतच बसून राहायला सांगितलं. मी आणि रमेशराव दोघे पार्वती टॉकीजवळ आलो. तिथं पेट्रोल पंपावर एक जण पंक्चर काढायचं काम करत होता. त्याच्याकडून दोन्ही चाकांचं पंक्चर काढून घेतलं. त्याच्याकडे खूपच गर्दी होती, त्यामुळं त्याने व्हल्कनायझिंग न करता फक्त पॅच लावून पंक्चर काढलं. मला त्याचं काम काही समाधानकारक वाटलं नाही. परत रिक्षा केली. रेल्वे फाटकाजवळ आलो. स्टेपनी गाडीत ठेवली व दुसरं चाक गाडीला बसवलं आणि आम्ही सर्वजण गाडीत बसून परतीच्या मार्गाला लागलो. गाडी कात्यायनी जवळ पोचली असेल नसेल तोपर्यंत पंक्चर काढलेल्या चाकाचं पॅच निघालं. चाक परत पंक्चर झालं. परत सगळेजण खाली उतरलो. गाडीमध्ये असलेली पॅच लावलेली स्टेपनी गाडीला बसवली. पंक्चर झालेलं चाक गाडीत ठेवलं. गाडीत सर्वजण बसलो आणि गाडी सुरू केली. रमेशराव व भागवत मोटरसायकलनं पुढे गेले होते. आम्ही मागोमाग जात होतो. हनबरवाडीच्या मागे पोचलो नाही तोपर्यंत त्या स्टेपनीतली हवा गेली आणि चाक खाली बसलं. आता रात्रीचे 12 वाजले होते. दोन्ही बाजूला गर्द जंगल. रस्त्यात एकही गाडी नाही. गाडीमध्ये पंक्चर असलेली दोन चाकं. भागवत आणि रमेशराव तर पुढे निघून गेलेले. काय करावं ते सुचेना. भीती वाटायला लागली. सर्वजण गाडीत बसून राहिलो. बऱ्याच वेळानं आम्ही अजून कुठं आलो नाही हे बघण्यासाठी रमेशराव व भागवत मोटरसायकलनं मागं आले. तर आमची गाडी रस्त्याच्या कडेला उभी असलेली त्यांना दिसली. त्यांनी विचारलं, काय झाले? दोन्ही चाकं पुन्हा पंक्चर झाली. पार्वती टॉकीजवळ त्या माणसानं जी पॅचेस लावली ती उकलली आहेत, मी त्यांना सांगितलं. आता आम्ही असं करतो, इस्पुर्लीला जातो, पंक्चरवाल्याला उठवतो, पंक्चर काढून आणतो, तोपर्यंत तुम्ही गाडीत बसून राहा, गाडीच्या बाहेर येऊ नका. भागवतने सूचना दिली. ते दोघे मोटरसायकलवरून चाक घेऊन इस्पुर्लीला गेले. गाडीमध्ये दोन मुली, तीन बायका, मी आणि अमोल. खूप भीती वाटायला लागली. पंक्चर काढून नाही मिळाले तर या निर्जन ठिकाणी रात्रभर अडकून पडावं लागणार असं वाटायला लागलं. अमावास्येची रात्र, बाजूला किर्र झाडी, जीव मुठीत घेऊन गाडीत बसून राहिलो. अमोल तर डोळे मिटून शांतपणे बसला होता. गाडीबाहेर तशी थंडी पण जास्त होती. चोरा चिलटांची भीती वाटायला लागली. कात्यायनी मंदिरातील प्रसाद टाकून आलो, त्यामुळे आमच्यावर हा प्रसंग आला असावा अशी शंका मनात यायला लागली.
मनातून या गोष्टीचा पश्चाताप पण वाटायला लागला. शेवटी एकदाचे भागवत आणि रमेशराव दोघं पंक्चर काढून गाडीचं चाक घेऊन आले. पंक्चरवाला झोपला होता. किती वेळ आधी उठतो उठेना, नंतर पंक्चर काढून द्यायला तयार होईना. त्याला बाई माणसं गाडीत अडकून पडलेत असं सांगितलं. हातापाया पडल्यावर त्यानं पंक्चर काढून दिलं, रमेशराव म्हणाले. आम्ही चाक बसवलं आणि कार पुढे मोटरसायकल मागे अशी आमची वरात सुरू झाली. गाडी कशी तरी शेळेवाडीपर्यंत आली आणि गाडीचं चाक पाचव्यांदा पंक्चर झालं. पुन्हा गाडीतून खाली उतरलो, चाक काढलं, मोटरसायकलवर घेतलं आणि भागवत आणि रमेशराव बिद्रीला गेले. विशेष म्हणजे बिद्रीवरच्या पेट्रोल पंपावरील पंक्चरवाला केरळी होता. तो तिथंच झोपला होता. त्याला हाक मारल्यावर तो लगेच उठला. त्यानं लगेच पंक्चर काढून दिलं. रमेशराव व भागवत पंक्चर काढलेलं चाक घेऊन पुन्हा शेळेवाडीला मागं आले. आम्ही शेळेवाडीवर त्यांची वाट पाहत होतो. गाडीला चाक बसवलं आणि आम्ही सरवड्याला यायला निघालो. शेळेवाडीतून सरवड्यात येईपर्यंत पुन्हा काही पंक्चर झालं नाही. आम्ही सरवड्याच्या वेशीमध्ये प्रवेश केला तेव्हा आम्हाला असं दिसलं की काही मुली आणि बायका दारामध्ये रांगोळी घालत होत्या, म्हणजे पहाट झाली होती. आम्ही रात्रभर कोल्हापूर ते सरवडे 45 किलोमीटरचा प्रवास करीत होतो. घरी आलो. रात्रभर अंग अवघडले होते. सर्वजण अंथरुणावर पडलो. अमिता आणि रमेशराव यांच्या लग्नानंतरच्या पहिल्या दिवाळीतील एक दिवस अशा प्रकारे एक वेगळाच प्रसंग देऊन संपला. श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, त्यानंतर मात्र आजपर्यंत कोणत्याही मंदिरातील प्रसाद टाकून पुढे जाण्याचं धैर्य आम्हाला कधीही झालं नाही. Thank you.